स्वागत आहे तुमचं आपल्या या घरात. आणि घरात स्वागतासाठी मी तर असतेच इथं सज्ज, पण माझ्या आधी सज्ज असते ही फुलांची रांगोळी आणि त्याच सोबत हा एक छानसा झोपाळा.
हं. येस. वाह!
<laughs> ये.
किती छान.
सो
हां.
हा झोपाळा आमच्या आजीचा आहे आणि आजीचा म्हणजे आमच्या पणजीचा झोपाळा आहे.
ओह!
पणजीचा आहे.
अच्छा.
हो,
अगदी पणजीपासूनचा हा झोपाळा आहे आणि माय डॅड अगदी लहान 1-2 वर्षाचा असल्यापासून हा झोपाळा झुलतायत.
हां.
मी पण अगदी, मी I think first time इथे 3-4 वर्षाचा असताना आलेलो, त्यावेळेला पण हा झोपाळा आहे तसाच आहे.
हं. बापरे!
म्हणजे पूर्ण आमच्या 3 पिढ्या हा झोपाळा आहे.
या झोपाळ्यावर तीन काय, आता पुढची चौथी
ओह!
आता पुढची चौथी साकू, वेदांत, माझी बहीण, त्यांची मुलं,
साक्षी, त्यांची मुलं आता होतील तर पाचवी पिढी.
हो.
<laughs>
everybody is part of this house.
किती छान. आणि माझ्या मते आत्ता तुझं जे सोशल मीडियावर मी रील पाहिलेलं, तू, शमा आणि सई ते खास इथे बसून होते.
येस, मी, शमा आणि सई इथेच झोपाळ्यावर बसलो होतो आणि बऱ्याच लोकांनी अशी नॅस्टी कमेंट पण केली, अरे तुटेल ते, तुटेल ते.
हां.
अरे बाबा, आमच्या पणजीपासून तो झोपाळा आहे, तेव्हा नाही तुटला, आता कसं तुटेल?
<laughs>
आणि अजूनही डोंट वरी, नाही तुटणार तो. पुढची आणखीन 50 वर्ष तरी मी त्याला असंच छान टिकवून ठेवणार आहे.
वॉव! मस्त. खूप युनिक गोष्टी आहेत आणि माझ्या मते हा कॉर्नर पण खूप छान आहे मेघा.
सो
जरा मला त्या पोर्ट्रेट आणि बाकीच्या गोष्टींबद्दल पण बोलायचं आहे.
येस, ओके. सो झुला तर पणजीने आमच्या दिलेला आहे, पण ही पेंटिंग आहे माझ्यासाठी खूप खास या घरामध्ये, Because माझ्या आयुष्यातल्या एका अतिशय खास व्यक्तीने ही पेंटिंग बनवली आहे आणि that's my sister, माझी लहान बहीण मिताली, तिने ही पेंटिंग केलेली आहे.
हां. ओके. ओह! हां.
या घराला एक तिच्याकडनं काहीतरी गिफ्ट म्हणून ही पेंटिंग तिने केली आहे.
आणि असे तिने बरेच पेंटिंग्स केले, ते तिने 2-3 दिवसात तयार केलेले आहेत.
हां. ओह!
अक्षरशः थ्रू आउट, म्हणजे she is such an amazing amazing artist की बरोबर या घराच्या बाजाला शोभेल असं आणि जाईल असं या पद्धतीने तिने हे पेंटिंग केलेलं आहे सुंदरसं.
हां, एक्झॅक्टली. हां. वॉव!
त्यानंतर तू प्रत्येक देवळीमध्ये एक पणती बघशील आणि या पणतीवर जे काही सुंदर डिझाईन दिसत आहेत तुला, हे सगळे आम्ही सगळ्यांनी मिळून केलेले आहेत.
हां. हां, हां.
म्हणजे ही पणती म्हण किंवा प्रत्येक प्रत्येक देवळीत तुला पणती
अरे वाह!
म्हणजे आम्ही
दिसेल.
हां.
सगळे पर्सनली बनवलेले आहेत.
मुळात देवळ्या असतातच याच्यासाठी की दिवे गेल्यावर तिथेच लाईट लावले जातात.
ओह! एक्झॅक्टली.
आता आपल्याकडे सगळे लाईट्स आहेत, पण तरी त्या देवळ्यांमध्ये पणती ही असलीच पाहिजे, म्हणून मी या देवळ्या सगळ्या पणत्यांनीच सजवलंय.
हो. सजवल्यात.
आम्ही, मी, सई, शमा, पहिली
15 पण येतात, पण
हां.
पहिली बैठक इथंच रंगली आमची छान.
करेक्ट. पण दोघांना किंवा तिघांना इथे त्यांच्या स्वतःमध्ये गप्पा मारायच्या आहेत किंवा काय डिस्कशन करायचं आहे, they can come sit here,
अरे वाह! हं. हं.
हे बघ, हे काय
they can do reading.
ओह! ए वाह! हे किती छान आहे.
<laughs> सूप या पहिल्यापासून आहेत, म्हणजे या घर, हे घर बनलंय त्या दिवसापासून या
पण हे हा याला प्रॉपर.
नाईस यार.
आहेत.
आणि या खुंट्या सुद्धा तेव्हापासून आहे, आम्ही काढून नाही टाकल्या त्या कन्स्ट्रक्शनमध्ये.
खुंट्या. अरे वा.
या घरामध्ये टोटल घर
मला प्रत्येक ठिकाणी दिसतायत आणि त्या जिथे जिथे असायला हव्यात त्या त्या ठिकाणी.
करेक्ट.
80 खुंट्या आहेत या टोटल घरामध्ये, 80, आणि आम्ही एक सुद्धा काढली नाहीये.
ओ.
आणि इथं एक खास आम्ही कॉर्नर केलाय.
हम्म.
आदित्य बऱ्याच वेळा येतो तर त्याला ऑफिसचं काम काही सुटत नाही.
<laughs>
कोविडमध्ये किती लोकांना work from home,
माझा actually work from home corner आहे.
work from home corner आहे आदित्यचा.
oh.
मी पण इथे बसते बऱ्याचदा. मला काय क्रिएटिव्हिटी माझी कागदावर उतरवायची असते, मग ते काही लिखाण असू दे किंवा या घराचं डिझाईन करतानाचे डिझाईन्स असू दे.
हम्म.
बसलं की समोर गेटवरही लक्ष राहतं मस्त.
हो. <laughs>
म्हणजे मी इतकी इथं बसून काम करायला इतकी कोझी असते ना की ए माझा लॅम्प बघितलास का?
एक्झॅक्ट समोर. हा.
हा प्रॉपर ब्रासचा पितळी लॅम्प आहे.
अच्छा.
फॉर एक्झाम्पल आता मी इथं, मी तुला बोलले मी डिझायनिंग करायचं असेल तर सो बाहेर तुझी नेमप्लेट बघत होतीस विला मँगोज अँड सीशेल्सची, त्याचं डिझाईन इथंच बनलं आहे.
हो. येस. ओ.
सो हे असं इथं डिझाईन मी छोटे छोटे डिझाईन्स केलेले आहे. आपण एंटर करतोय माझघरात.
माझघर. वा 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 वा.
माझघर. सो माझघर म्हणजे बेसिकली सगळ्या घरांचा एक मीटिंग पॉईंट आणि जिथे पंगत बसते, सगळेजण एकत्र बसून जेवतात.
हा. हा. हम्म.
सो ते हे आपलं हे माझघर.
वाव.
आणि माझघरात एक इथं छान एक 8 सीटर
सुंदर डायनिंग टेबल आहे, सुंदर मस्त डायनिंग टेबल आहे. आणि ह्याचा शेपही खूप छान, म्हणजे बरीच माणसं इथे बसून खरं तर जेवू शकतात.
thank you. आरामात बसू शकतात. 8-10 माणसं इथं जे बसून जेवू शकतात छान.
हो.
त्यानंतर पुन्हा पारंपरिक गोष्टींनी म्हणजे इथलं लाइटिंग you can see. त्यानंतर ही दुधाची केटली, खूप जुनी केटली आहे ही, म्हणजे खूप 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 जुनी आहे.
किटली.
म्हणजे ते 100पेक्षा जास्त वर्ष तिचंही त्या केटलचं पण आयुष्य आहे. अगेन माझ्या बहिणीने केलेली ही एक पेंटिंग.
पेंटिंग.
शृंगार टेबल आपल्याला म्हणता येईल. पूर्वी ना स्टडी कम ड्रेसिंग असे टेबल्स असायचे आणि हाही Table खूप जुना आहे, खूप खूप जुना, प्राचीन आहे हा आणि तेव्हाचंच हे डिझाईन आहे.
हम्म. Okay.
बरं, हे काय असेल सांग, काय आहे हे?
<laughs> No idea, no idea.
ओळख. It's an ashtray again.
हम्म. ओ.
<laughs> पण तो इतका सुंदर आहे की मी माझ्या ड्रेसिंग टेबलवर ठेवला.
बरं, एक आणखीन एक गोष्ट, ती म्हणजे मला तिथे दिसते कप्स जे ठेवलेत ते.
सो हे पण एक छान जुनं छोटंसं क्रॉकरी युनिट आहे आणि त्यामध्ये मी असे छान कुल्लड ठेवलेत.
हा. येस.
मोस्टली सोलकढी प्यायला वगैरे आम्ही हे वापरतो.
वाव.
आणि इथं आमचं आधी एक देवघर होतं जुनं, पण आता ते वास्तुशास्त्राच्या याच्याने आम्ही देवघराची जागा बदलली.
हम्म.
बट स्टील he देवघराची रूम, ही खोली आहे, ही प्रॉपर एक रूम आहे.
ही अख्खी खोली आहे खूप मोठी.
आणि हे सुद्धा अतिशय जुनं कपाट आहे, खूपच जुनं आहे.
हम्म.
म्हणजे इव्हन बघ पूर्वीचं लॉक सिस्टम असं होतं हे, असं आहे.
हा, हे वरची लॉक सिस्टम होती, बरोबर.
सो हे तसंच कबड आहे. आणि हे जे शंख शिंपले बघतेस, हे सगळ्या आपल्या हे मागच्या अंगणातल्या समुद्रावरचे हे शंख शिंपले.
एक्झॅक्टली. सीशेल्स. बीचवरनं. वॉव! म्हणजे युटिलाइज खूप छान करते तो.
ही पण ही इव्हन या काचा वगैरे ज्या आहे ना दिव्याच्या, या खूप जुन्या आहेत, मी जपून ठेवल्या आहेत सगळ्या.
हां. खूप जुन्या गोष्टी तू जपून ठेवल्यास आणि त्या रिक्रिएट केल्यास.
येस. आणि हे बघ ना, हे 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 पूर्वी असं घड्याळाचं घर असायचं.
हो. आणि त्याचं लॉक किती गोड आहे.
हो, पूर्वीची घड्याळाची घरं अशी असायची.
हां.
सो ते घड्याळाचं घर तसंच ठेवलंय आम्ही, फक्त त्या वस्तूंना पॉलिश केलंय, बाकी तसंच आम्ही ते रिटेन केलंय.
हं.
हे सुद्धा आम्ही जतन केलेली वस्तू आहे ही.
वॉव!
आणि ती जतन केलेली वस्तू म्हणजे हा खूप जुना ड्रेसिंग टेबल बेडरूममध्ये कन्वर्ट केलंच होतं, बट त्याला आम्ही असं छान मायक्रो टॉपिंग सारवल्यासारख्याचा तो एक फील देऊन.
ओके. हं. हं.
आणि हे जे बेड बघतीयस तू, हे बेड ॲक्च्युली खूप जुने आहेत.
हां.
म्हणजे जेवढं जुनं हे घर आहे ऑलमोस्ट तेवढेच जुने हे बेड आहेत.
हं. तर हे सगळं इंटिरियर खास म्हणजे मेघाने स्वतः केलंय. प्रत्येक ठिकाणचं कुठलीही गोष्ट बघा, इंटिरियरमधली कुठली फ्रेमिंग असू दे, तिचे कुशन्स असू दे, तिच्या सगळ्या इंटिरियर डेकोरेटिव्ह कुठल्याही गोष्टी असू दे, लॅम्प्स असू देत, बल्ब्स असू दे, हे सगळं इंटिरियर खरं तर मेघा तू स्वतः केलंस या घराचं.
हे बघ, दुसरे मला चान्स देतील की नाही मला माहिती नाही, त्यामुळे मी स्वतःचंच घर करताना ती माझी सगळी हौस भागवून घेतली.
<laughs> हां.
तू आपलं मुंबईचंही घर बघितलेलंच आहे, सो त्याचंही इंटिरियर मी केलं होतं.
हो, हो. हो.
2 बिग बॉसच्या सीझनमध्ये जो मला मधला वेळ मिळाला, 1.5 महिन्याचा टाईम, त्या 1.5 महिन्याच्या टाईममध्ये मी ते मुंबईचं घर केलं होतं बऱ्यापैकी.
हां. वॉव!
आणि हे घर करायला मला ऑलमोस्ट 2 वर्ष लागली.